महाराष्ट्रात 20 नोव्हेंबर रोजी निवडणुका होणार आहेत. 18 नोव्हेंबर रोजी प्रचार तोफा थंडावल्या आहेत. असे असताना चाळीसगाव शहरात मात्र आपला बोल बच्चन नावाचं पुस्तक चांगलंच धुमाकूळ घालत आहे. या पुस्तकात उन्मेष पाटील खासदार व आमदार असताना त्यांनी दिलेली आश्वासने आणि त्यांची पूर्तता न झाल्याचं नमूद करण्यात आले आहे. हे पुस्तक निश्चितच निवडणुकीवर प्रभाव टाकणारं ठरणार आहे. हाच माझा खरा शाश्वत विकास, आपला बोलबच्चन नावाने हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. यावर मात्र प्रकाशक आणि मुद्रकाचा कुठलाही उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे हे पुस्तक वादग्रस्त ठरण्याचे संकेत आहेत. या पुस्तकाच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेची बोलबच्चन म्हणून माजी आमदार उन्मेष पाटील यांनी केलेली दिशाभूल स्पष्टपणे नमूद करण्यात आली आहे. त्यात बेलगंगा साखर कारखाना, बलून बंधारे, पाटणादेव येथे होणारी गणित नगरी यासह वरखेडे धरण, कन्नड घाट बोगदा, टेक्स्टाईल पार्क अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी केलेली दिशाभूल स्पष्टपणे वृत्तपत्राच्या कात्रणासह नमूद करण्यात आलेली आहे. हे पुस्तक उन्मेष पाटील यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार असल्याचं चर्चिलं जात आहे. प्रचार तोफा थंडावल्या असल्या तरी हे पुस्तक मात्र वृत्तपत्राच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. यावर मुद्रक आणि प्रकाशक कुणाचेही नाव नाही. त्यामुळे उन्मेष पाटील या विरोधात काय भूमिका घेतात याकडे जनतेचं लक्ष आहे. या पुस्तकाच्या इम्पॅक्ट निवडणुकीवर होऊन उन्मेष पाटील यांच्या मतदानात घट होण्याचे संकेत असल्याचं चर्चिलं जात आहे. कीर्तिवीर लाईव्हसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.